म्हणून जर जन्माला आला असाल तर हिंदू वाचवायला पाहिजे. आज हिंदू फार कमी व्हायला लागले. 1971ची लोकसंख्या पहा आणि 2011ची लोकसंख्या पहा. जर 1971ला हिंदू 100% होते तर 2011 साली हे 100% हिंदू 60% वरती आले. किती मेले नाही ते, मेले नाही ते, कन्व्हर्ट झाले. कन्व्हर्ट म्हणजे दुसऱ्या धर्मामध्ये गेले. का गेले हो? त्यांना आपल्या धर्माचं ज्ञान नाही, त्यांना आपल्या धर्माचे ग्रंथ माहिती नाही, त्यांना आपल्या धर्मातले देव माहिती नाही, त्यांना आपल्या धर्मातले धर्मग्रंथ माहिती नाही, त्यांना आपल्या धर्मातले संत माहिती नाही, त्यांना आपल्या धर्मातले पंथ माहिती नाही, वारकरी संप्रदाय काय हे त्यांना माहिती नाही. हे त्यांना कळावं, त्यांच्या अंतकरणापर्यंत पोहोचवावं, याच्याकरिता आपण अट्टहास केला पाहिजे. प्रत्येक हिंदूचं आजपासून कर्तव्य आहे. प्रत्येक हिंदूंनी आपल्याला माहीत असलेली गोष्ट शेजारच्याला सांगा. आपल्याला माहिती आहे ना वेद काय, त्या वेदांचे 4 नावं त्याला सांगा. आपल्याला माहिती ना संत काय, त्या संतांचे नावं त्याला सांगा. आपल्याला माहिती ना संतांच्या भूमिका काय, त्या भूमिका त्याला सांगा. माहिती नसेल तर सांगत चला ना, काय होतं, काय बिघडतं आपलं. पण आपला हिंदू धर्म टिकला पाहिजे. ऐका, जर हिंदू धर्म टिकेल तर हिंदू राष्ट्र टिकेल, अन्यथा पुन्हा मुस्लिम राष्ट्र उभं राहायला जास्त वेळ लागणार नाही. म्हणून हिंदू सजग झाला पाहिजे. आज जागृत होणं गरजेचं आहे. धर्मजागरण फार गरजेचं आहे. आज हिंदू सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. मी दुसऱ्या धर्माचा तिरस्कार करतो असं नाही. कृष्ण कन्हैयांना सांगितलं, स्वधर्मो निधरम श्रेय परधर्मो भयावह. स्वतःच्या धर्मामध्ये त्याचं पालन करताना मरण आलं तरी बेहत्तर, पण परधर्म स्वीकारायचा नाही. हा आपला धर्म सांगतो. हा हिंदू धर्म आहे आणि हिंदू धर्मासारखा पवित्र धर्म कोणताच नाही हो. काय कमी आहे आपल्या धर्मामध्ये? काय कमी आहे? अहो, जिथून सगळ्या जगताची पायवाट चालू होते ना, ते वेद आपल्याकडे. 4 वेद आपल्याकडे आहेत. प्रणव नावाचा वेद आपल्याकडे, चारही वेद आपल्याकडे, 6 शास्त्र आपल्याकडे, 18 पुराणं आपल्याकडे. काय कमी आहे आपल्याकडे मला सांगा ना हो. गाथा आपल्याकडे, ज्ञानेश्वरी आपल्याकडे, एवढे श्रेष्ठ श्रेष्ठ ग्रंथ आपल्याकडे, कशाची कमतरता नाही. फक्त आपण उघडले पाहिजे. मला सांगा, ज्ञानेश्वरी पारायण करण्याकरता किती जण बसले त्यातले? 10-15 मंडळी, 20-25 मंडळी बसतात. बाकीच्यांना काय होतं? आम्हाला वेळच नाही. घरात बसून वाचा. आपल्या मुलांना इथं घेऊन येत चला, झोपले तरी चालतील, काही अडचण नाही. लहान लहान मुलं, तरुण मुलं, मला स्त्रियांना म्हणणं आहे, तुमच्या समोर हात जोडतो मी, उद्यापासून आपल्या घरातला एक तरी तरुण कीर्तनाला इथे उपस्थित दिसला पाहिजे. का, कशा करता तरुण, कशा करता? ऐका, स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, या भारतभूमीचं जर भाग्य काय असेल, पुढं जर भविष्य काय असेल, तर तो तरुण आहे. या तरुणांनी हातात धुरा स्वीकारली तर भारताचं भविष्य उज्ज्वल होईल, अन्यथा याला डुबायला जास्त वेळ लागणार नाही. म्हणून तुमचे लहान लेकरं असू द्या, काही अडचण नाही, इथूनच संस्काराला सुरुवात होते. इथं येऊन झोपू द्या, खेळू द्या, बागडू द्या, काही अडचण नाही, पण इथं आणा त्यांना, त्यांना आपला धर्म माहिती होऊ द्या, त्यांना आपले संत माहिती होऊ द्या, त्यांना आपले वैदिक धर्म माहिती होऊ द्या, त्यांना आपले धर्म ग्रंथ माहिती होऊ द्या, आपला पंथ माहिती होऊ द्या, आपले संत माहिती होऊ द्या. हे सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून मी प्रार्थना करतो.